अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी, बरेचसे प्रॉब्लेम असतात, बरेचसे अडथळे येतात. कुठेतरी काहीतरी कामानिमित्त जर आपण गेलो तर तिथेही आपल्याला बऱ्याच साऱ्या अडचणी निर्माण होतात. काय करावं काय नाही, कोणते उपाय करावे काय नाही, हे सर्व काही प्रश्न मनात गोंधळ घालतात. आणि असा कोणता मार्ग बघावा, कोणत्या मार्गावर जावं जेणेकरून आपल्याला योग्य सल्ला मिळेल किंवा योग्य ते मार्ग मिळतील असं बऱ्याच जणांना वाटत असतं. आता लागोपाठ एक झाले की एक, एक झाले की एक असे संकट आपल्या मागे धावतच असतात. मग त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी आज आपण एक छान असा स्वामींचा उपाय बघणार आहोत. तर तो उपाय कोणता आहे, तर त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आपण आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा सेवेचे व्हिडिओ बघितलेले आहेत की कोणती सेवा केल्यानंतर काय मिळणार तुम्हाला, कोणतं फळ मिळणार, हे सर्व काही आपण बघितलेलं आहे. तर आपण कोणतीही सेवा करताना काय करतो की बघा, आता समजा आपल्याला कशा कोणत्या बाबतीत जर अडचण असली तर आपण काय करतो, स्वामी महाराजांपुढे हात जोडून उभा राहून म्हणतो स्वामी महाराजांना की स्वामी माऊली माझं हे काम करा, मी तुम्हाला एवढे पैसे दानपेटीत टाकीन, स्वामी महाराज तुम्ही माझं हे काम करा, मी तुम्हाला ही वस्तू वाहीन, ती वस्तू वाहीन, हे दान करीन, ते दान करीन, हे देईन, असं आपण स्वामी महाराजांना म्हणतो. पण आपण स्वामी महाराजांना दान करण्याइतकं आणि आपण स्वामी महाराजांना देण्याइतकं इतकं पण मोठे आपण नाहीत. कारण स्वामी महाराज हे आपले ब्रह्मांड नायक आहेत. त्यांच्या आपण त्यांना काही देण्याइतकी आपली पात्रता नाही. त्याच्यामुळे आपण स्वामी महाराजांना हे देईन माझं हे पूर्ण करा, ते देईन माझं हे पूर्ण करा असं अजिबात म्हणायचं नाही. कारण स्वामी महाराज हे आपल्या पैशाची, आपल्या धनाची किंवा आपल्या दानाची भुकेले नाहीत. स्वामी महाराज फक्त आपल्या त्यांच्या भक्तांची, त्यांच्या सेवेची भुकेले आहेत. स्वामी महाराजांना भक्तांची कोणती गोष्ट आवडते, तर स्वामी महाराजांना प्रत्येक भक्तांची, प्रत्येक व्यक्तींची ही सेवा आणि नामस्मरण एवढंच बस. स्वामींना दुसरं तुमच्याकडून काहीही पाहिजे नाही. बघा, जर तुमचा जर स्वामी महाराजांवर अतूट विश्वास असेल की हां मी हे करणार आहे, मी हे उपाय करणार आहे, तर हा माझा उपाय स्वामी महाराज पूर्ण करतीलच, एवढा तुम्हाला स्वामी महाराजांवर विश्वास पाहिजे, तरच तुमची ती सेवा फळाला येईल. तर असं आपण स्वामी महाराजांना ही सेवा करीन, ती सेवा करीन स्वामी महाराज, मी मला माझे हे प्रश्न मार्गी लागू द्या, माझी ही अडचणीतून मला बाहेर काढा, या संकटातून मला मार्ग दाखवा किंवा यावर काहीतरी तुम्ही चमत्कार दाखवा, काहीतरी उपाय दाखवा, असं आपण स्वामी महाराजांना म्हणायचं आहे. तर बघा, अशी कोणती सेवा आहे की त्या सेवेने तुम्हाला त्वरित फलप्राप्ती होणार आहे, त्वरित मार्ग मिळणार आहे. स्वामी महाराजांची अशी कोणती सेवा करायची आहे? बघा, आपल्याला स्वामी महाराजांची सेवा ही एकदम मनोभावातून स्वामी महाराजांना इथून हृदयातून आतरतेने हाक मारून, आतरतेने आपल्या जे काही अडचणी प्रश्न आहेत ते सांगून स्वामी महाराजांची ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर तुमची बघा काहीही अडचणी असो, तुमचं विवाह संबंधित अडचण असो, नोकरी संबंधित असो, बघा जर तुम्ही कोणती नोकरीला ट्राय करत असाल, तुम्हाला नोकरी लागत नसेल, त्याच्यात सतत अडथळे येत असतील किंवा संतान प्राप्तीसाठी असो, कोणतीही अडचण असो, त्याच्यावर तुम्हाला ही सेवा खूप प्रभावी असणार आहे. जर ही सेवा तुम्ही जर मनोभावातून केली तर याची फलप्राप्ती तुम्हाला चोवीस तासाच्या आतसुद्धा होऊ शकते. याला दोन तीन दिवस, एकवीस दिवस असे लागणार सुद्धा नाही. जर तुम्हा तुमची जर खरीच स्वामी महाराजांवर श्रद्धा असेल तर तुम्हाला चोवीस तासाच्या आतसुद्धा स्वामी महाराज मार्ग दाखवतात. कोणत्या ना कोणत्या रूपातून येऊन, कोणत्या ना व्यक्तीच्या रूपातून येऊन, कोणत्या ना कोणत्या बघा मोबाईलद्वारे तुम्हाला तुमच्या पुढे तुमच्या प्रश्नांची उत्तरे येऊ शकतात. कोणत्याही मार्गाद्वारे तुम्हाला जर तुम्ही खूप अडचणीत असाल तर अचानक तुम्ही मोबाईल हातात घेतला तर त्या अडचणीवर सुद्धा मोबाईलमध्ये तुम्हाला मार्ग दिसू शकतो, पण त्याची ओळखण्याची पात्रता आपल्यामध्ये पाहिजे. स्वामी महाराज कोणत्याही व्यक्तीच्या रूपात येऊन तुम्हाला त्याच्यावर मार्ग दाखवतील, पण तीही ओळखण्याची पात्रता आपल्यामध्ये पाहिजेत. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला ही सेवा कशी करायची आहे, ती सेवा कोणती आहे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, ती कधी करायची, कधीपासून सुरुवात करायची, हे सर्व काही आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर ती सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण. बघा, स्वामी महाराजांचा जो हा ग्रंथ बघा, हा दिंडोरी प्रणित स्वामी महाराजांचा हा जो ग्रंथ आहे तर तो खूप म्हणजे खूप चमत्कारी ग्रंथ आहे. या ग्रंथाचं जर, या स्वामी चरित्र सारामृताचं जर तुम्ही मनोभावेने जर पारायण केलं तर कितीही कठीण कितीही कठीण अडचण असो ती तुमची अडचण मार्गी लागणार म्हणजे लागणार, अडचण तुमची ती दूर होणार. इतका प्रभावी आणि चमत्कारी हा स्वामी महाराजाचा स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ, ह्या ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे बघा, ही पारायण तुम्ही एक दिवसाचं करू शकतात. संकल्पयुक्त तुम्हाला हे पारायण करायचं आहे तर तुम्ही हे पारायण एक दिवसाचं करू शकतात, तीन दिवसाचं करू शकतात, सात दिवसाचं करू शकतात किंवा एकवीस दिवसाचं करू शकतात. हे पारायण तुम्ही कसंही कितीही दिवसाचं करू शकतात. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे की संकल्प करताना तुम्हाला मठ स्वामींच्या मठामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा दत्त मठ नसेल, केंद्र नसेल तर जिथं तुमच्या गावात दत्तांचं मंदिर आहे तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ, श्रीफळ पण म्हणतात, कोठे नारळ म्हणतात, कोठे श्रीफळ म्हणतात, एक नारळ, त्यावर खडी साखर आणि एक फूल ठेवून तुम्हाला दोन्ही हातात असं श्रीफळ घेऊन तुम्हाला स्वामी महाराजांना तुमची इच्छा सांगायची आहे. ज्या कोणत्या अडचणीसाठी, ज्या कोणत्या समस्यासाठी तुम्ही हे एक मांडी पारायण करणार आहेत तर ते तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी महाराज हा प्रश्न माझा मार्गी लागू द्या, ह्या अडचणीतून मला मार्ग दाखवा, मला ह्या अडचणीतून बाहेर काढा, मला यावर तुम्ही उपाय सांगा आणि मी तुमची ही सेवा करणार आहे, ती सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या, काहीही अडचणी अडथळे येऊ देऊ नका. स्वामी महाराज तुमच्या कृपेने ही माझी सेवा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्या असं म्हणून तुम्हाला ते श्रीफळ केंद्रात ठेवून यायचं आहे. केंद्र नसेल, मंदिर नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या समोरसुद्धा ते श्रीफळ आणि नारळ आणि खडीसाखर तुमची ती सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्ही इथं स्वामी महाराजांसमोरसुद्धा ते श्रीफळ आणि नारळ ठेवलं तरी पण चालतं. मग नंतर आता श्रीफळ नारळ ठेवलंच तुम्ही, स्वामी महाराजांना तुमची अडचण सांगितली. आता नंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हे तर माहीत आहे. उजव्या हातात तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा आणि फूल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि खाली एक तामण ठेवायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव सांगून तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र जर नसेल लक्षात तर काश्यप गोत्र असं म्हणायचं आहे आणि तुमचं पूर्ण नाव तुम्हाला सांगायचं आहे, माझं गोत्र हे आहे असं सांगायचं आहे. आणि स्वामी महाराजांना तुम्ही हे कशासाठी करत आहात, काय तुमची अडचण आहे, ही सेवा कशासाठी करणार आहात, ती सेवा सर्व काही स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि ते उजव्या हातातील म्हणजे उजव्या हातातील तुम्हाला ते जे अक्षदा ते आहेत ते तामणात असं करून सोडून द्यायचं आहे. बघा ह्याचे दोन तीन संकल्प करायचे दोन तीन प्रकार आहेत. तुम्ही जसं तुम्हाला सोपं वाटेल त्याप्रमाणे तुम्ही संकल्प करायचा आहे. आणि ते नंतर तुम्ही संकल्पाचं जे पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही ते टाकू शकतात. मग हा झाला संकल्प पण कसं करायचा हे पण झालं. तर आता आली सेवा. सेवा काय करायची तर हे जे स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे तर तुम्हाला ती पोथी करताना तुम्हाला लवकर उठून दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार आहे त्या दिवशी तुम्हाला लवकर उठून आंघोळ करून सर्व काही देवपूजा करून स्वामी महाराजांची सर्व काही देवपूजा उरकून आणि तुम्ही हे सेवा करणार असाल तर तुमच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती असायलाच पाहिजे. स्वामी महाराजांचा फोटो नसेल तर मूर्ती, मूर्ती नसेल तर फोटो आणि हे स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुमच्या घरात असायलाच पाहिजे, तर तरच तुम्हाला ही सेवा करणार करायला जमणार आहे. तर मग तुम्ही स्वामी महाराजांच्या समोर बसा, खाली अस आसन टाका, आसनावर बसा, कारण आसनाशिवाय कोणतीही सेवा अपूर्ण आहे. जर तुम्ही खाली जर भुईला जर बसून सेवा केली तर ती सेवा सर्व काही तुमची जमिनीला मिळून जाते. त्याच्यामुळे तुम्ही आसन घेऊनच कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच तुम्हाला ती सेवा करायची आहे. तर आता सेवा काय करायची आहे, तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची अकरा माळी अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ, बघा ही माळ अशी तुम्हाला ही केंद्रात माळ भेटते. स्वा एकशे आठ मण्याची ही माळ तुम्हाला केंद्रात भेटते. तर तुम्हाला एकशे आ म्हणजे अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला. आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणल्यानंतर नंतर मग तुम्हाला ह्या स्वामी चरित्र सारामृताच्या सारामृताच्या पोथीचं पारायण करायचं आहे. तर बघा एक ते एकवीस अध्याय याच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला बघा हे हा पहिला अध्याय इथून सुरू होऊन हा इथे संपतो. नंतर हा दुसरा अध्याय इथपर्यंत. असे छोटे छोटे अध्याय आहेत. शेवटचे दोन तीन थोडेसे मोठे होतील, पण असे छोटे छोटेसे अध्याय आहेत. एक ते एकवीस अध्याय तुम्हाला याचं पठण करायचं आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा ज्या ठिकाणी बसणार आहात त्या ठिकाणीच तुम्हाला हे पूर्ण पारायण होईपर्यंत त्या जागेचं हलायचं नाही. आता तुम्ही ज्या मांडीवर बसलात, बघा तुम्ही ज्या मांडीवर बसला आहात तर त्या मांडीवरच तुम्हाला शेवटपर्यंत बसायचं आहे. तुम्हाला मांडी आता बघा आपण दरवेळेस नित्यसेवा करताना दुसरं पारायण करता काय करतो, ही मांडी अवघड झाली की ह्या मांडीवर बसतो, हे मांडी अवघड झाली की त्या मांडीवर बसतो. तर तुम्हाला एक मांडी पारायण करताना थोडंसुद्धा हलायचं नाही. जर तुम्हाला कोण बोलत असेल तर तुम्हाला बोलायचं नाही. कोणी काही उठायचं उठण्या उठण्याचं जर काय काम आलं तर ते तुम्हाला उठायचं नाही, कारण ती ती तुमची सेवा अपूर्ण होईल. त्यामुळे तुम्ही सर्व काही घरातील कामं आवरून, जेवण म्हणा, स्वयंपाक, धुणं, सर्व काही जी भांडी, सर्व काही कामं आहेत तुमची. आता आपण गृहिणी म्हणले की आपल्या मागे भरपूर सारी कामं असतात, तर ती सर्व कामे आधी तुम्हाला आवरून घ्यायची आहेत. ती सर्व कामे झाल्यानंतरच ज्यावेळेस आपली मुलं शाळेत जातील, मिस्टर आपले कामाला जातील, ज्यावेळेस घरात कोणी नसेल त्यावेळेसच तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही, तुम्हाला उठणं लागणार नाही. किंवा सर्वात सोपं ब्रह्ममुहूर्ताच्या टायमाला जर तुम्ही ही सेवा केली तर बघा तीन चारच्या दरम्यान, साडेतीन साडेचारच्या दरम्यान जर तुम्ही ही सेवा लवकर उठून जर केली तर एकदम प्रसन्न वातावरण असतं, कोणता आवाज नाही, कोणता शोर नाही, डोक्यात कोणता विचार नाही, सर्व आनंदमय वातावरण. आणि ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला म्हणजे आपल्या देवाचं चिंतन केलेलं खूप छान असतं. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या जर टायमिंगला केली तर सर्वात उत्तम सेवा ही असणार आहे.
तर मग तुम्ही ज्या मांडीवर पहिल्यांदा बघा तुमचं जे काही सर्व उरकून घ्यायचं आहे ते उरकून घ्यायचं. तुम्ही बाथरूमला जाऊन यायचं, पाणी प्यायचं. तर तुम्हाला मध्ये जर पाणी पिण्याची इच्छा झाली तर तुम्ही पाणी पिऊ शकतात, पण तुम्हाला त्या एक मांडी पारायण करताना तुम्हाला एकाच मांडीवर बसून पारायण करायचं नाही आहे, तुम्हाला मांडी हलवायची नाही. त्याच्यामुळेच त्याला एक मांडी पारायण म्हणत असतात. तर हे पारायण करताना तुम्हाला तुम्ही जेवढ्या दिवसाचं पारायणाचा संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही मांसाहार अजिबात करायचा नाही. ज्या जेवढे दिवस तुम्ही ही सेवा करणार आहात ना तर तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि जर ब्रह्मचर्याचं पालन करणं जर शक्य असेल तर करायचं. बघा आता ब्रह्मचर्याचं पालन जेवढे दिवस सेवा, खूप जर दिवसाची सेवा असेल तर ब्रह्ममुहूर्त ब्रह्म सॉरी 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 ब्रह्मचर्याचं पालन करणं होत नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, ज्या दिवशी तुमच्याकडून ब्रह्मचर्याचं पालन जर नाही झालं तर त्या दिवशी तुम्ही डोक्यावरून आंघोळ करूनच नंतर तुम्हाला त्या सेवेला बसायचं आहे. अशी तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही छान अशी स्वामी महाराजांची दररोज आरती करत जावा. सकाळी जाऊ सकाळ संध्याकाळ आरती करत जावा. जो काही आपल्या घरात स्वामी जो काही आपल्या घरात स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवा. आणि अशा प्रकारे ही स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, जर खरंच खूप अडचणीत असाल, प्रश्न मार्गी लागत नसेल, खूप इच्छा आहे की आपलं काम व्हावं आणि जे काही हाती काम घेतलेलं आहे ते पूर्णपणे पार पाडावं, इतकी जर खूप मनात इच्छा असेल तर स्वामी महाराजांना एकदा आतुरतेने हाक मारून बघा, नक्कीच स्वामी महाराज धावून येतील. असेही आपले स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहेत की ती प्रत्येका प्रत्येक आपल्या संकटावर, संकट ज्यावेळेस आपल्यावर येईल त्यावेळेस आपल्या पाठीशी उभे असतात. उन्हामध्ये सावली बनून आपल्या पाठीशी उभे असतात, संकटात आधार बनून आपल्या पाठीशी उभे असतात. असेही आपले स्वामी माऊली क्षणोक्षणी पावलो पावली आपल्यासोबत असतात. फक्त कोणतीही सेवा करताना आपला विश्वास हा अखंड विश्वास आपला स्वामींवर पाहिजे की हां, ही सेवा मी करणार आहे तर ही सेवा माझी पूर्ण स्वामी महाराज करणार म्हणजे करणार, स्वामी महाराज याची मला प्रचिती देणार म्हणजे देणार. इतका विश्वास तुम्ही स्वामी महाराजांवर नक्की टाकून बघा, तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर ही जर सेवा तुम्ही मनोभावातून केली तर चोवीस तासाच्या आत तुम्हाला याची प्रचिती येईल. स्वामी महाराज तुम्हाला काही ना काही संकेत देतील, तुम्हाला याच्यातून मार्ग दाखवतील, तुम्हाला याच्यातून बाहेर काढतील. असे आपले स्वामी महाराज दयाळू आणि मयाळू आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर आवडलाच तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.